चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. तो चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे, त्यांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी सवाल आहे, ज्याच्या अनुसार आता 1 नोव्हेंबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याचा परिणाम कांद्याच्या दरावरती होऊ शकतो आणि या परिणामामध्ये मग 1 तारखेनंतर कांदा बाजारभाव खरंच वाढू शकतो का, आणि कांदा बाजारभाव जर 1 तारखेनंतर वाढला तर हा कांदा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग या असणाऱ्या असंख्य प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आपण सर्वांनी जर आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी कशी आहे, 1 तारखेनंतर कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी असणार व या सर्वांचा 1 तारखेनंतर कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग 1 तारखेनंतर देशातील बाजारात कांदा बाजारभाव किती वाढणार. चला या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांदा दर पातळी आहे तर ही कांदा दर पातळी सध्या आपल्याला दिवाळीनंतर सुधारताना वधारताना दिसली. जो कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीमध्ये आपल्याला 1200 ते 1600 रुपये प्रति क्विंटल दिसत होता, तोच कांद्याचा बाजारभाव आजच्या तारखेला जो आहे तर 1300 ते 1800 रुपये प्रति क्विंटल दिसतोय.
1 तारखेनंतरचा विचार केला तर देशातून जी कांदा निर्यात आहे ती वाढणार आहे. 1 तारखेनंतर देशात कांद्याचा वापर वाढणार आहे आणि खरीप हंगामातील कांदा उत्पादन यंदाच्या वर्षी रेकॉर्ड निच्चांकी स्तरावर. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात 1 तारखेनंतर जबरदस्त गॅप निर्माण होणार आहे आणि हा गॅप कांद्याच्या दराला तेजी या ठिकाणी प्राप्त करून देणार आहे. आता प्रश्न उद्भवतो की मग 1 तारखेनंतर कांदा बाजारभाव किती वाढणार? तर तुम्हाला सांगतो, 1 तारखेनंतर कांदा बाजारभाव हे 100% 2000 पार होणार, परंतु कांदा बाजारभाव 2500 पार होण्यासाठी मात्र आपल्याला बिहारच्या निवडणुका संपण्याची वाट मात्र बघावी लागणार आहे. म्हणजे कांदा बाजारभाव 1 तारखेनंतर 2000 पार होतील आणि बिहारच्या निवडणुका संपल्यानंतरच कांदा बाजारभाव हे 2500 पार होतील. अशा परिस्थितीत मग विक्रीचा विचार स्वाभाविक आहे आपल्या सर्वांच्या मनात येणं. तर विक्री करत असताना ही गोष्ट लक्षात ठेवा की नोव्हेंबर महिना तेजीचा आहे, खास करून 15 नोव्हेंबर नंतर. म्हणून जर 15 नोव्हेंबर नंतर आपण सर्वांनी जर कांदा विक्री केली तर 100% आपल्याला 300 ते 500 रुपये प्रति क्विंटल कमीत कमी या ठिकाणी होऊ शकतो फायदा. त्यामुळे कांदा विक्री करताना सध्या गडबड न करता थोडासा विचार करून विलंबानं कांदा विक्री केली तर आपला खूप खूप होईल फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे शेतकरी मित्राच्या आजच्या वेळी तुला व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.